करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित सोहळ्यात महिला, तरुणांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं शिवजयंती उत्साहात संपन्न झाली. सरपंच तानाजी पालकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष सीताराम पाटील, पंचायत समिती सदस्य मोहन पाटील, आरपीआय आठवले गटाचे जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, ग्रामपंचायत सदस्य संदीप कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर चौकात शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शिक्षण, कला, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना उजाळा देत युवा पिढीनं त्यांचा आदर्श घेण्याचं आवाहन विविध वक्त्यांनी केलं. जय भवानी, जय शिवाजी, जय भीमच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला. रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जॉकी चौगुले पाडळीकर, शिवाजी पाटील, सचिन सोहनी, किशोर पाटील, शिवराज पाटील, विलास पाटील, बाजीराव कांबळे, देवानंद कांबळे, आनंदा कांबळे, किरण कांबळे, सतीश कांबळे, विश्वनाथ कांबळे, शशिकांत कांबळे यांच्यासह आंबेडकर चौक मित्रमंडळाचे कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या.